आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फ्रान्सच्या दौऱ्यावर काल पॅरिस इथं आगमन झाल्यावर फ्रान्सचे संरक्षणमंत्री सेबॅस्टियन लेकोर्नू यांनी त्यांचं विमानतळावर स्वागत केलं. यावेळी पंतप्रधानांना गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. पंतप्रधान आज फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉ यांच्यासोबत पॅरिस इथं कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्राशी संबंधित AI action summit या शिखर परिषदेचं सहअध्यक्षपद भूषवणार आहेत. या परिषदेत सुरक्षेच्या दृष्टीनं कृत्रिम बुद्धिमत्तेचा धोका, कृत्रिम बुद्धिमत्तेवर नियंत्रण, कृत्रिम बुद्धिमत्तेशी संबंधित सेवा आणि लाभ यांचा सर्व देशांनी समान लाभ घेण्याविषयीच्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. या परिषदेत 100हून अधिक देश सहभागी होत आहेत. यात अनेक देशांचे प्रमुख आणि आघाडीच्या कंपन्यांचे प्रमुख भाग घेणार आहेत. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वाढत्या प्रभावाची दखल घेऊन भारत अनेक स्टार्टअप्स विकसित करण्यावर भर देत आहे. रोबोटिक्स, आरोग्यसेवा आणि इतर अनेक क्षेत्रात भारताचे कित्येक AI startups कार्यरत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी या दिशेनं भारतात कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्राचा विस्तार आणि गुंतवणुकीला प्राधान्य देण्यासाठी प्रयत्नशील आहेत.